नाही की अजित पवार भाजप सोबत गेले?
नाही, अजित पवार भाजपसोबत गेले, जनतेला पटलं नाही असं नाही आहे, परंतु आता आम्हालाही जी मतं मिळालेली आहे त्या मताची आकडेवारी पाहिली तर फार कमी मतामध्ये आम्ही मागे आहोत. सीट आमच्या थोड्या कमी आल्या गोष्ट खरी आहे, परंतु एक मुद्दा त्या ठिकाणी होता की संविधान बदलणार ही एक चर्चा मोठ्या प्रमाणात करण्यात आली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान कोणीच बदलू शकत नाही ही परिस्थिती असतानाही लोकांमध्ये मात्र पुन्हा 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 तो मुद्दा मांडण्यात आला आणि आरक्षण जाणार आहे, आरक्षण जाणार आहे, त्यामुळं लोकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आणि लोक थोडे आमच्या विरोधामध्ये गेल्याचं चित्र आहे.
जी.
पण आता ते चित्र विधानसभेच्या वेळेला राहणार नाही.
बरं. पण तुमच्यासारख्या नेत्यांनी खरं तर समाजामध्ये जाऊन त्यांना समजवायला पाहिजे होतं. समाज तुमचं ऐकत नाहीये.
नाही, समाज ऐकत नाही असं नाही, समाजाने ऐकलंय, आमची मतं मिळालीच नाहीत असं नाही आहे. दलितांची मतं सुद्धा आम्हाला मिळालेली आहेत आणि एवढी तर लाखो मतं जी BJP च्या, शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मिळाली तर ती मतं त्यामध्ये दलितांची मतं आहेतच आहेत, पण मुस्लिमांची मतं मात्र हंड्रेड पर्सेंट आमच्या विरोधामध्ये गेली.
बर.
जी मतं मागच्या दोन निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि अपोजिशनला मिळत नव्हती ती मतं यावेळेला पूर्णपणे त्यांच्याकडे गेली आणि जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के मुसलमानांनी मतदानामध्ये भाग घेतला आणि त्याचा परिणाम आम्हाला भोगावा लागलेला आहे.
पण पण.